नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Sarode's Marathi Academy या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण पाहतो आहे S S C board exam Marathi question paper two thousand twenty four March. इथे आपण बघू शकता पेज नंबर टू. नेक्स्ट पेजमध्ये पण एक पॅसेज आहे. त्याच्यानंतर आहे अपठित गद्य, याच्यावर पण दोन चार मार्काचा पॅसेज आहे. पद्य कविता दिलेली आहे, त्याच्यावर आधारित प्रश्न विचारलेले आहेत. एट्थ पेजवर आहे रसग्रहणचा प्रश्न, दोन कविता दिल्या आहे. दोनपैकी कोणतीही एक कविता सिलेक्ट करून आधारित प्रश्नांची उत्तरे लिहायची असते. पहिला प्रश्न आणि दुसरा एक एक मार्कसाठी आणि बाकीचे तीन प्रश्न जे आहेत ते दोन दोन मार्कसाठी, एकूण आठ मार्काचा प्रश्न आहे. त्यानंतर आहे स्थूल वाचन. स्थूल वाचनमध्ये तीन प्रश्न दिले आहेत, तीनपैकी कोणतेही दोन प्रश्नांची उत्तरं लिहायची आहे, तीन मार्कसाठी एक, असा एकूण सहा मार्कचा प्रश्न आहे. त्यानंतर भाषाभ्यास आणि व्याकरण हा टोटल सिक्स्टीन सोळा मार्कचा प्रश्न असतो. पहिले दोन प्रश्न वाक्याचे प्रकार ओळखा आणि वाक्य रूपांतर करा, असे दोन दोन मार्कचे दोन प्रश्न. त्याच्यानंतर आहे शब्दसमूहाचा अर्थ सांगून वाक्यात उपयोग करा. प्रत्येक प्रश्नाला दोन गुण म्हणजे टोटल फोर मार्क्ससाठी हा प्रश्न आहे. त्यानंतर आहे भाषिक घटकांवर आधारित कृती, शब्दसंपत्तीमध्ये येतो. समानार्थी शब्द लिहा, विरुद्धार्थी शब्द लिहा, शब्दसमूहाबद्दल एक शब्द लिहा आणि पुढील शब्दांचे वचन बदला. हा प्रत्येक प्रश्न एक एक मार्क्ससाठी आहे. त्यानंतर अचूक शब्द ओळखून लिहा, हा चार शब्द दिलेले आहेत त्यापैकी सही करेक्ट शब्द ओळखायचा आहे दोन मार्क्ससाठी आणि विराम चिन्हे दिलेली आहेत ती चिन्हांची नावं लिहायची आहे दोन मार्क्ससाठी. असा हा सोळा मार्कचा प्रश्न आहे. त्यानंतर आहे उपयोजित लेखन, लास्ट शेवटचा प्रश्न जो ट्वेंटी फोर मार्क्ससाठी असतो, रायटिंग स्किल. पत्रलेखन आहे, पत्रलेखनला ऑर ऑप्शन आहे. त्यानंतर आहे सारांश लेखन, जो अपठित गद्य दिला आहे त्याचाच थ्री फोर्थ लिहायच लिहायचा आहे.
त्यानंतर आहे खालील कृतीपैकी कोणत्याही दोन कृती सोडवा. एक तर जाहिरात लेखन दिलं आहे, त्याच्यावर प्रश्न आधारित आहे, त्या प्रश्नांची उत्तरे लिहा. बातमी लेखन करा किंवा कथा लेखन करा. तो हे तीनही प्रश्न पाच पाच मार्क्ससाठी आहे, कोणतेही दोन सोडवायचे आहे. त्यानंतर आहे पेज नंबर फिफ्टीन, निबंध लेखन आहे. तीन प्रकारचं निबंध लेखन असतं, प्रसंग लेखन, आत्मकथन आणि वैचारिक निबंध लेखन. तो इथे प्रसंग लेखनासाठी दिलेला आहे. शालेय प्रजासत्ताक दिन किंवा आत्मकथन आहे, मी क्रीडांगण बोलतोय. आणि शेवटचा वैचारिक निबंध आहे, मी देशाचा नागरिक. तो या तीनपैकी कोणताही एक निबंध लिहायचा आहे. असा एकूण ऐंशी मार्कासाठी मराठीचा पेपर आहे. येणाऱ्या बोर्डाच्या परीक्षेसाठी हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.